श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या देवघरात वापरात येणारा कापूर, त्याचे काय महत्त्व आहे आणि कधी तो वापरावा ते जाणून घेणार आहोत. सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध राहते, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मकता शक्ती दूर झाल्यामुळे कुटुंबात सुखशांती नांदते. उपाय क्रमांक 2, जर तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो दूर करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे एका भांड्यात कापराचे काही तुकडे घेऊन त्या ठिकाणी ठेवा. तो कापूर काही दिवसांनंतर संपला किंवा वितळला की तिथे कापराचे नवीन तुकडे टाकावेत. असे केल्याने वास्तुदोष हळूहळू दूर होण्यास मदत होते. तुम्ही लोकांना असे सांगताना ऐकले असेल किंवा म्हणताना ऐकले असेल की त्यांच्याकडे पितृदोष किंवा कालसर्पदोष आहे, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही. राहू आणि केतू या ग्रहांमुळे कालसर्पदोष होतो. या दोषांपासून मुक्त होण्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी आणि रात्री घरामध्ये 3 वेळा कापूर जाळावा, जेणेकरून तुमचा कालसर्पदोष किंवा पितृदोष कमी होण्यास मदत होईल. शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापूर तेल आणि चमेलीचे तेल काही थेंब टाका, त्यानंतर आंघोळ करा. असे केल्याने शनिदोष दूर होईल, राहू केतूलाचाही त्रास होणार नाही. जर असेल तर तो निघून जाईल त्रास. धार्मिक मान्यता अशी आहे की वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये सामंजस्य चांगले चालत नाही, तर आपल्या बेडरूममध्ये कापूर ठेवा आणि काही दिवसांनी तो बदलत राहा. असे केल्याने पती पत्नीमधील नाते चांगले होऊ लागते. जर तुम्हाला झोपताना भयानक विचित्र स्वप्न पडत असतील किंवा झोपताना भीती वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये कापूर जाळला पाहिजे, त्यामुळे तेथील नकारात्मक शक्ती दूर होते. त्याचप्रमाणे अमावस्या किंवा पौर्णिमेला तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मध्ये कापूर जाळा. एका छोट्या मातीच्या पंतीमध्ये तुम्ही तो कापूर ठेवून जाळू शकता. असं नियमित करा दर अमावस्या पौर्णिमेला, जेणेकरून आपल्या घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. त्याचप्रमाणे कापराचे असे भरपूर उपयोग आहेत की त्यामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी कमी होईल. तुम्ही हा कापराचा प्रयोग आपल्या घरात नक्की करून पहा आणि बघा तुम्हाला काय फायदा होतो ते. धन्यवाद. असंच आपलं चॅनल पाहत राहा, कुठेच जाऊ नका. पुन्हा आपण येऊ नवीन व्हिडिओ घेऊन.